द्राक्ष मण्यात साखर भरण्याच्या वेळेपासून पुढे द्राक्ष वेलींच्या मुळाच्या कक्षेतील जमिनीच्या तापमानाचा साखर वाढण्यावर विशेष परिणाम होतो. परिणामी द्राक्ष काढणीस विलंब होतो. ही अनिश्चितता कशी टाळता येईल आणि अधिक उत्पन्न कसे मिळवता येईल या संदर्भातला Mahadhan प्रश्न शृंखलेतला आपला आजचा प्रश्न. द्राक्ष खोडा किंवा काढणीच्या काळात मण्यात साखर न उतरणे किंवा मण्यात गोडी न येण्याची कारणं काय आणि त्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत?
नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, द्राक्ष काढणीच्या काळात मण्यात साखर न उतरण्याची कारणे आणि त्यासाठीच्या उपाययोजना सांगतो. द्राक्ष खुडा किंवा काढणीच्या काळात ढगाळ वातावरण राहून वेलीला शर्करा निर्मिती मंदावते. त्याचप्रमाणे शेवटच्या टप्प्यात जर तापमान जास्त थंड असल्यास वेलीला शर्करा निर्मितीसाठी जास्त प्रमाणात कर्बोदकांची गरज भासते. अशा वेळी अतिरिक्त पानांची गर्दी आणि काड्यांची गर्दी कमी करून घ्यावी व सर्व घड गर्दीत राहणार नाहीत, हवेशीर राहतील याची दक्षता घ्यावी. मण्यात साखर उतरण्याच्या किंवा शर्करा निर्मितीच्या अवस्थेत पाण्यात पाणी किंवा अतिताण देऊ नये. द्राक्ष वेलीत कर्बोदकांचा साठा वाढण्याच्या हेतूने सोलुटेक ग्रेप स्पेशलच्या अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा वापर करावा. द्राक्ष आणि इतर पिकांच्या माहितीसाठी बघत राहा Mahadhan प्रश्नशृंखला. धन्यवाद.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Mahadhan चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.